आपल्यासोबत प्रसिद्ध बैल चालक म्हणजे गाडा गाडा गाडीवान राजू करवते आपल्यासोबत आहेत. तर आता आपण त्यांची एक छोटीशी बाईट घेऊया. तर पहिला सुरुवातीला आता तुमचं नाव तर आपल्या प्रेक्षकांना सांगाच आणि त्याचप्रमाणे तुमचा काळ कधीचा होता, तुमच्या हातनं कोणती हिंदकेसरी बैल गेलीत, परत न कोणत्या कोणत्या गाडी मा- मालकांची तुम्ही गाडी आणल्या, परत न मग ठराविक मोठी मैदान त्यामध्ये एक संभ्याल तर तुम्ही कायम नंबर असायचाच, बरोबर? तर अशी माहिती आता आपल्या प्रेक्षकांना सांगा.
मानकापूर राजू करवते मी.
हां.
माझ्या वयाच्या सोळा वर्षापर्यंत गाडी आणतोय.
बरोबर.
मग आमच्या आजाची गाडी पळवती सुरुवातीला.
मग सुरुवातीला. हां.
मग वडिलांना ह्यात घातला, मग सरकार आले त्यात, मग राजू पाटील आले, मग कागलचं तिने महावीर आले.
हां. हम्म.
ही म्हणजे आहेत ती सगळी रोंडवले. मग ही सगळी मागं अनिल पुणेकर, ही ती आपल्या संघटची बंडा शिंदे,
मा चंदूर आपला जक्काप सावकर, दत्ता सावकर,
चंद्र, ती जक्काप सावकर, दत्ता सावकर, ही सगळी आपल्या संघच होती. काय अडचण ना.
पर लाट माधव,
आपला गजानन सातपुते, हा
गजानन सातपुते, लाट माधवमा, त्यावेळी
लाट माधव.
माझा त्याच्या पाठीमाग गाडी आणतो.
गाडी पळवतो सोडा मी. बज बजरंग,
पहिल्यांदा मी माझ्या एका राम्याच्या गाडीत त्याला मोठ्या महात्माच्या मागे बसवलो मी स्वतः.
बजरंग.
हां हां.
मग तिथनं ते मग गडहिंग्लज तालुक्यात गेलं, ते आपलं डफळापूर सुरेशची गाडी आणली.
हम्म.
आपलं कवठे मंकाळा तानाजी गोळ्याची गाडी आणली अठ्ठावन्न हजारला. पहिलं मैदान ते मोठं मोठं.
मोठं मैदान
पाटलांची गाडी त्यावेळेला दोन झाली.
दोन दिवस
मग त्यावेळी सुरुवात तुमची म्हणजे कोणत्या गाडीवानाच्या मागून झाली का तुम्ही डायरेक्ट गाडीत गेली?
ए नाही नाही, डायरेक्टच आपली बैल होती, माझ्या मामाची बैल होती.
हां. हां.
मी नंगरी मारायला जातो, त्याच्यामुळं नाद लागला
हम्म.
गावकीला.
नाद लागला. मग आमचं एक बैल होतं, शहाणं होतं ते.
हां.
मग ते इकडे तिकडे फिरवा जाऊन चालू झालं ते चालू झालं. वडील काय म्हणलं, गाडी आणायची.
हम्म.
नाही म्हटलं काय त्याच नाद होता. मग ही इथनं मला इथनंच खरं पिकलं यड्रावातनंच
हा, म्हणजे तुम्हाला
हम्म.
नाद
मोठ्या मालकांनी संधी कोण दिली असेल तर ती पहिला बाळ सरकारने दिली
सुरुवात
बाळ सरकारने दिली. मग पाट त्यांचं झालं,
मोठ्या गाडीमध्ये. कारण कसं असतंय, गाडीवान आता अनेक चांगले आहेत पण त्यांना संधी मिळत नाही, ती माग आहेत.
त्यांचं आणतो होतो तर का पाटलांचा बैल पळाला, पाटलांचा बैल चालू केलो.
म्हटलं तर मला
छब्या.
म्हणजे हाणायला मी
हम्म.
हा.
मी चालू केलं नाही बैलगाडी हाणायला. मग ह्यांचं काय कायमच हाणलो सोडा.
हा हा.
मग नंतर नाही यांच्याकडे आलो. मग तासगाव बबन आला त्यात,
मग
हम्म.
मग बाबा डोले आला,
हा, त्यांची कुठली बैल, त्यांची बैल कुठली होती तासगाव बाबा त्यांची?
बबनचं बैजा
बैजा
बैजन बैजन छान
बैजा तेवढं आणलो. मग बाबा डोलेची गाडी आणली, हुलगबळी, हुलगबळी आणि चंद्र्या,
हुलगवाडी.
चंद्र. हम्म.
हम्म हम्म.
बरोबर का.
हम्म.
त्यांची गाडी तीन वर्षे पळवली सलग, म्हणजे असं सोडासोडी नाही, सांगून सोडून.
हम्म. हा
मग त्याने एक मोटरसायकल सुझुकी घेऊन दिली ती मला.
हा हा हा.
मग तिथनं झाले झाल्यानंतर
अं, ढोले, बाबासाहेब ढोले.
बाबा बाबा
हा बाबा डोले जानकाचं भोग. मग हनम्या मी माझ्या हातात तयार
हा हा.
चांगली माणसं, चांगली माणसं.
झाला.
होय.
हनम्यात दुसरं होतं, माझ्या हातात तयार झाला हनम्या, बाजूला पळतो
हा.
हम्म.
दुसरं होता.
हम्म.
मग तिथनं लक्ष सगळं तुमच्या आला.
हम्म.
ते झालं, तुम्ही गोकाकला नंबर केला.
हम्म.
तिथनं झाल्यानंतर मोठी मोठी मैदान हुलगबळीने घेतली.
हा.
मग छब्याने बी मोठी मोठी मैदान घेतली सोडा यांच्या.
अ, यड्रावच्या.
हां, तासगावचं बैल आणि ते
हा.
बैजयंती फार चांगली, फार चांगली पडली गाडी.
हां बैजान ते चांगले पळते. मग तिथनं पाचगावचा आप्पा आप्पाचं लांड
हम्म. आप्पा गाडगीळ लाट आणि छब्या
हा हा हा
छब्या ती बी गाडी चांगली पळती.
ती पण चांगली
मग काय झालं आमचं,
अंकल म्हणजे आपण आता अंकल म्हणते ते असोसिएशनचं.
अंकल नव
ए
अंकल नाव
अंकल नव
हा,
आप्पा आप्पा
आप्पा गाडगे.
आप्पा गाडगे.
गाडी लांडा आणि ती जोडण्यानं पळती गाडी.
आप्पा गाडगे का? मला वाटतं परवा ती बैल एक त्यांच्या नावावर खरेदी झाल्या, आप्पा गाडगे.
हा, सागर पाटलाचा म्हणजे घेतलाय ना.
हा, नकऱ्या नकऱ्या, बरोबर बरोबर.
हां त्या त्याने मग त्यावेळी गजबर आमचा गजबरचा आमचा रिटायर झाला होता.
हा हा
मग चाचा ते बैल पळवायला जायचं कवा तर आमचा गजबरचा आप्पाचं.
हा हा
मग यांनी छब्या झोपून आमच्या गावाकडे आलती.
हा
मग निघालं तर मैदान तीन हजारचं कुठलं ढालगावचं मैदान, ढालगावचं मैदान निघालं.
हम्म, झालं.
मग गजबरदा आप्पा तिथं मळ्यात आली, ह्यांनी बैल घेऊन आलती. मग आप्पा म्हणला बैल झोपून पळूया काय म्हणला, मैदान करूया करूया म्हणलं आपण मैदान तीन हजारचं मैदान.
हा
तीन हजारचं मैदान आपण केलं.
हो काय
हा
तीन हजारचं मैदान एक झाली.
हम्म
एक झाल्यानंतर मैदान निघालं जत दहा हजारचं, तीच जोडणं दहा हजार गाडी एकच झाली. मग मामानं काय म्हटलं त्यावेळी, हे मेजर्ड कोण बैल पाहिलं, मेजर्ड कॅन्सल केली अकल्या मैदानाला.
हम्म
मग पश्चिमीची मैदान अकल्याची हो, अकल्याला गाडी पळवली, अकल्याला बी एकच झाली. अशी सलग मैदान एक झाली ती.
मग आता त्याच्यानंतर तुम्ही एक ठराविक मोठी बैल म्हणजे तुमच्या हातनं घडून गेली. आता सरकारांचं लक्ष म्हणा, परत ना तांबडं म्हणा, अं, यड्रावचं छब्या म्हणा.
हां सांगतो की सरकारांचं लक्ष शिवण्या आपलं ह्याचं बाबाडोल्याचं हुलगबळी, घाटकेवाडी,
हा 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 हा
हौश्या पप्पू गाडकरचा हौश्या
कुमटगी, हौस पकडकरचा हौश्या सागऱ्याचं बरोबर.
हा
आणि सांगतो बैल धोंडबाचं हरण्या सर्जा
सर्जा
हा
पाचगावच्या, संभागाडीचं नखऱ्या
हा
घाटकीवाडी
घाटकेवाडी, ही अशी दहा बारा तर बैल घेऊन गेल्या तसं मेन बैल.
चांगली मेन बैल
आणि कसं आहे कुर्णे साहेबाच गुलब्या,
साहेबांना उलट्या.
हम्म महेश कुर्ण्याचं ते गुलब्या.
हम्म मग त्या गाडीत तुम्ही एकटा असा का मागं का काय
ए ए त्यावेळी दोघं दोघं गाडीवर नव्हतं, बॅटरी नव्हती, काय नव्हती, काठी होती एवढंच.
काठी होती?
हा एवढंच गाडीवर दोघं.
तेच की बॅटरी ना सगळं रक्त आणि रक्त जळून जाते बैलांचं.
अनिल पुणेकरची खोंड मी पळवल्यात, आप्पा पुणेकरची खोंड मी पळवल्यात, उलट इसरू वगैरेची मी आणि इसरू म्हणून पळवले वगैरे खाल्ला.
हा हा हा
आणि तुम्हाला सांगतो की शाजीची बैल मी पळवली दुधाळ मीच मीच पळवल्यात.
शहाजी दुधाळ. हा
आणि मी सांगतो खाल्लं हे सुरेशचा बैल मी मीच पळवलोय बैजा,
हा
त्याने संजू बेडक्यायचे राजा, एवढी बैल झाल्या आता.
हा आता मै मैदानं तुम्ही मोठी मोठी मैदानं कुठली कुठली म्हणा, कारण एकसंब्याला पण तुम्ही नंबर झाला संदीप दादांचं ते हा, शिंगमोडकं काय
हरण्या. हा शिंगमोडका बैल माझ्याकडेच बांधाय होता, शेनीच बांधायला आलं.
बांधायला होता. हा हा हा
बांधायला म्हणजे खुळा होता बैल, ते फुकट दिल्यानं दिलं तर बैल माझ्यापाशी नीट झाला.
हा
एक संभ्याला चांगला असता
काय म्हणजे खोळा म्हणजे नेमकं काय होतं बैल ते काय करायचं?
बैलच रस्त्यावर आहेत ना तो हल्ले आल्यापासून.
हा हल्ल्याल्या
लक्षाला की बाहेर जायचा.
बाहेर जायचा. मग तुम्ही त्याला काय ट्रीटमेंट केली आणि बैलाला?
काय ट्रीटमेंट नाही. बैलाला सकाळी सात लिटर दूध, संध्याकाळी दोन लिटर दूध, असं एकूण नऊ लिटर दूध पाज होतो.
हा. हा. हा.
सकाळ संध्याकाळ भरडं त्याने मंडगण देत होतो मला, घालत होतो.
हा.
आणि कडबा एवढं खायचा बसायचा. आणि त्याच्या संग तलाठी बैल म्हणून एक होता शिवण्यासारखा,
हा.
मी बरोबर आहे.
ते बैल एक पाठवला होता मला.
हम्म.
बैल पाठवला म्हणजे रोज बैल पळायचा तो डांबरावर.
हम्म.
आणि मला पाच हजार दहा हजारचे मैदान व्हायचे हो. मग त्याच्याकडनं आणणार, माझं घर चालणार, बरोबर.
हम्म.
मग ते शिंगमोडकं काय आलं काय आलं, मी दत्तवाडला जायत होतो बैल फिरवायला शिंगमोडका.
हा.
तिथनं घट झालं. ते घट झाल्यावर तालमीला काय करायचं नाही, बैल मैदानालाच बाहेर जायचा.
हा.
तिथनं पाच हजारचं मैदान हुबरटी निघालं.
हा.
आणि शाजी दुधाळचं काळं बैल होतं, दानवाडा तिकत घेतली ती बारकं, ती घालून गेलो.
हम्म.
तिथं झाली गाडी एक.
ते शिंगमोडकं?
शिंगमोडकं एक झालं पाच हजारला.
हा.
मग त्याच्या पाठीमागनं तांबडं, मी झोपलेलं एकसंब्याला तांबडं, ए केपटीचं ते तांबडं आणि ह्याचं बैल होतं जोडकुळीचं कोंड, ती दोन झाली.
हा. ते दादांचंच काय संदीप दादांचं? हा. हा.
अशी तीन मैदान आमची गाडीच पळी होती तशी. ते एक फिरवायचं, मी एक फिरवायचा. मग असं करत काय केलं, बैल आणि पंधरा दिवस बांधलो शिंगमोडका आणि एकसंब्याला तालीम दिलो. आणि अन्या आणि त्रिपणकरचं गाडी पळवलं तुम्ही एकसंब्याला एकवीस मिनिटं तेवीस सेकंदात गाडी आली ती.
हम्म. हम्म.
मग मी टायमिंग लावून तालीम दिलो त्याला.
शिंगमोडक्याला त्याचं नाव काय, सुंदर्या काय का?
शिंगमोडक्याला आणि त्या तांबड्याला सुंदर्या, सुंदर्या आणि राजा त्या बैलांनावर त्या टायमिंगच्या आधी बैल आली माझी.
हा. हम्म. हा हा हा.
मग त्याच्यावर धाडस केलं, मग पैर केलं. आणि पैर मोडलं होतं, आणि सरकार आलं नाही एकसंब्यात या चिकुडी देऊन आणि पैर केलं.
ती कोणाचं पैर होतं त्या बैलाचं?
केपाटीच की केपाटीच तांबडं, केंपाटी, त्याचं नाव काय माहित नाही म्हाताऱ्याचं, केंपाटीचं.
हा, कोणाचं? केमपट्टी. हा. मग त्यावेळी गाडी किती झाली?
गाडी एक
म्हणजे मोठ्या जनरलमध्ये का बघत?
जनरलमध्ये देशमुख साहेब आलते जनरलमध्ये.
हा.
आणि बारक्यात जोडणं करून दिलं, याच पाटलाला माहीत आहे
जोडकुळी आणि
जोडकुळे आणि तासगाव बाबांचं.
हा.
मी आणि तुम्हीच केलं तर वैर बाहेर, तुमच्या लक्षात आहे का? असं जोडणं केली, ती त्यात एक झाली आणि मी त्यात एक झालो.
तर मग आता गा मालकांची म्हणजे एक ठराविक आत- आत्ताची जी मालकं आहेत, आता तुम्ही बाळसरकारांच्या जे नंतरची जी मालकं आहेत त्यांची कोणाकोणाची गाडी आणलाय तुम्ही?
त्यांची महावीर कवटेची आणली, राजू पाटलाची आणली, सरकारांची आणली, बाबा डोल्यांची आणली, जानका डोल्याची आणली,
हा, जानकरदादांचा कुठला हनम्या?
हनम्या आणलो, हनम्या बैज्या, चार पाच बैल होते त्यांची, त्यांची सगळे आणले. वाळव्याचं हे काय ते बापू त्यांची आणली, संजू बेडक्याची आणली, यांच्या ह्याच्या
बापू.
मग कर बेनाडीतले आणल्यात.
बेनाडीतल्या गाड्या आणल्या.
हे कर्नाटकचं कशाला घ्यायचं आपण?
आणि एक ठराविक मोठी मैदानं जर का म्हणला एकसंबेच, तर आता तुम्ही ते सुंदर्याला घेऊन तुम्ही नंबर केला, ते एकच मैदान तुम्ही एकसंबेचं का त्याच्या आधी?
पहिलं सुरुवात कवठे मंकाळपासून माझी झाली.
हां
एक्कावन्न हजारचं मैदान
पहिलं मोठं मैदान
हां
आणि ब्लॅक व्हाईट टी व्ही होती त्यावेळी, कलर टीव्ही नव्हत्या.
हां हां
तेच मोठं मैदान कवठे मंकाळचं पहिला निघालं.
हां
तिथनं ही मोठी मैदान निघायचं चालू झाली.
मग तिथनं मग कुठली कुठली केला मोठी?
तिथनं एकसंबा केलं, कुरुंदवाड केलं येनाकरांचं,
कुरुंदवाड कुरुंदवाड विनाकर पहिलं मैदान निघलं कुरुंदवाड विनाकर.
कुरुंदवाड. मी तिथ तिथनं चालू झालं,
दोन नंबर कवठं निघलं लगेच.
हां
कवटं लगेच निघालं.
लगेच निघालं.
हे दोन्ही नंबर केलं.
आणि सगळ्यात मोठं मैदान जर पहिला निघालं असेल तर गोकाक निघालं पंचवीस हजार.
गोकाक निघालं पंचवीस हजार. हे नाही, गोकाक हनुमापूर
पंचवीस हजार
हम्म, हो.
स्टार साहेबाचा बैल आणि कोमटगे.
अ, पहि- पहिला कंकणवाडी निघलं, ते नंबर लाखाचं निघलं गोकाक.
हम्म कंकणवाडला केली नंबर. हम्म
मग
तीस हजार कंकणवाडी.
कंकणवाडी, कंकणवाडीला तीन चार वर्ष नंबर केले आज
तीस हजार कंकणवाडी.
सलग.
सलग.
आणि त्या बैल कुठली कुठली हातात?
त्यात संजू बेडक्याचा एक बैल होता आणि संकट महावीर ह्याचं सुनील कवट्याचं
हां
हम्म.
डोंगरवाडी एक झाली.
बरोबर.
हम्म, हम्म.
हुल्लकबळी एक पेर आणि कंकणवाडी देसाईचं ती एक झाली. ती मी आणि कंकणवाडी मारुती होता आणायला.
हा मग कंकणवाडी मारुती परवा
मारुती
हां हां
सरकारांच्या तोंडून ऐकलं
मारुती मामा
हां तेच तेच आम्ही त्यांच्या संग बी गाडी त्यांची बैल लई पळवली.
तेच की मारुती मामा.
चांगला गाडीवान, प्रामाणिक गाडीवान, जुन्या काळातला.
गाडीवान चांगला अजून आहेत त्याने
हम्म.
त्यांच्या संकट पळवलं बघा. म्हणताना आता सरकारच्या वाड्यात येऊन थांबलो.
हम्म.
झालं. नमस्कार.
हम्म.
<laughs>